Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा, स्वस्त आणि मस्तच असताल तुम्ही सगळेजण. हे बघा, पाऊस आहे चालूच आहे. आज आहे गुरुवार आहे, गुरुवार <laughs> वार पण लक्षात राहीना आता. आज आहे गुरुवार, आज प्रदोष आहे. अजून आमचं दूधवाला यायचं आहे, तर जाऊन मी पिशवी आणलेली आहे दुधाची आणि इथं चहा टाकलेला आहे. या सगळेजण चहा प्यायला. आज प्रदोष असल्यामुळे साबुदाणा भिजवला, खिचडी करायची आहे. आज नाश्त्याला पण खिचडीच करणार आहे. मिस्टर म्हणले आज नाश्त्याला खिचडी कर, जेणेकरून तू पण खाशील मी पण खाईन. त्याच्यामुळे आज मी नाश्त्याला खिचडी करणार आहे. आणि आता मी हा दुसऱ्यांदा चहा टाकलेला आहे, तर थोडं आलं टाकते, आलं टाकून चहा करणार आहे आता. हे बघा, शेंगदाणे खमंग भाजलेत शेंगदाणे. आणि जे मी थोडेसे साल्ट सगळ्याचेच नाही काढत, थोडेसेच काढते, कारण तर सालीमध्ये सत्व असतं म्हणतात, मग थोडंसंच काढते आणि शेंगदाण्याचं कूट करून घेते खिचडीसाठी. हे बघा, मी साबुदाणा पण भिजवलेला आहे, काल रात्रीच भिजवून ठेवलं आहे, म्हणजे कसं मऊ होऊन जातो ना, चांगला भिजला जातो. माझ्या लेकीला पण खिचडी आवडती, मोठ्या लेकीला, त्यामुळे थोडं जास्तच भिजवलेलं आहे साबुदाणा. खिचडी करते आता मी, पहिला शेंगदाण्याचं कूट करते. मैत्रिणींनो, खूप जणांना खिचडी आवडती, इतकी आवडती काय काय ना की बस. तर आता मी असं आता खिचडीमध्ये मी बटाटा घालणार आहे. बटाटा चिरून घेते आणि एकीकडे शेंगदाण्याचं पहिला कूट करून घेते. कूट राहिलाच आहे करायचं. प्रत्येकाची आवडीनिवडी असतात, पण साधारण खूप जणांचं मी ऐकते मला खिचडी आवडती, मला खिचडी आवडती. त्याच्यामुळे खिचडी आवडती म्हणून काही काही जण उपवास करणारे पण असतात. तर हे बघा, शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे आणि आता मी बटाटा चिरून घेते आणि खिचडी टाकते, करून घेते. बटाट्याची काप करून मी काय केले, पाणी घालून ठेवलेलं आहे खिचडीला टाकण्यासाठी. थोडं पाणी सांडलं थोडंसं, जरा किचन कट्टा जरा साफ करून घेते. आता कढई ठेवली, आता मी टाकते खिचडी. ह्यांना टाकायची म्हटलं की मिरची अगदी थोडीच घालणार आहे. आणि मला काय करणार आहे, ह्या मिरच्या आहेत ना, हे बघा, ह्या मिरच्या आहेत ना, कुटामध्ये घालून थोडासा तिखट कूट करून ठेवते आणि ह्यांना करते. अगदी चारच तुकडे घालते. खिचडीमध्ये टाकते आता पहिला तूप. मैत्रिणीनो, पहिला डालडा तूप असायचा, पहिल्यापासून डालडा तुपामध्येच खिचडी आपण करत होतो, पण आता आलंय चांगलं तूप, आपण वापरतो शुद्ध तूप, म्हशीचं गाईचं तूप वापरतो आपण. तूप तापलं की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे. कधीतरी खिचडी अशी नाश्त्याला छान वाटते. माझ्या छोट्या जावयाला खिचडी फार आवडते, आमच्या रसिकाला पण, मोठीला पण आवडते खिचडी. तिला त्या ह्याच्यामध्ये खिचडीमध्ये मी तिला बटाटा न घालता काकडी घालत असते, त्यामुळे खिचडी कशी हिरवीगार होती, छान होती, दिसायला पण छान आणि चव पण छान लागती काकडीची. आता मी आता काकडी नाही घालत, आज घालणार आहे बटाटे. जिरे टाकले, मिरची टाकलेली आहे आणि आता मी टाकते बटाटा. तेव्हा बटाट्याचे काप.
आता बटाट्याचे काप ना लालसर होऊ देते. बटाटे टाकले. बघा अशा प्रकारे हे बटाटे चांगले तुपामध्ये तळतीये, म्हणजे कच्च नाही लागणार. आता बऱ्यापैकी ते लाल झाले आणि आता मी तोपर्यंत ह्या पेल्यामध्ये दूध पण काढून ठेवते ह्यांच्यासाठी. दूधवाला आला असेल, बघायला पाहिजे दूधवाला आला की नाही. आणि आता टाकते खिचडी, साबुदाणा टाकते पहिला आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकते आणि मीठ साखर आपल्या अंदाजे चवीनुसार. पुढचं दार बंद आहे का? हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकते. मिस्टरांना शेंगदाण्याचा लाडू फार आवडते. बघते आता मी, जर ते म्हटले मला डब्यात पण खिचडी दे, मग लाडू करते शेंगदाण्याचा आणि त्यांना डब्यामध्ये लाडू पण देते आणि खिचडी देते. ह्याच्यामध्येच गूळ टाकते आणि लाडू करून देते या कुटामध्येच. आता मीठ आणि साखर टाकते. हो, मीठ साखर टाकून घेतलेली आहे आणि थोडं ना पाण्याचा पण शिपका देते. काही जण दुधाचं देतात पण मी पाण्याचं देते थोडं. बघा आता थोडं झाकण ठेवते त्याच्यावर, नाही का, म्हणजे खिचडी जरा वाफ येऊ दे थोडी खिचडीला. तोपर्यंत मी हे मिरच्या आहेत ना थोड्या कुटातनं काढते, पण पहिला यांना विचारते लाडू जर करायचे असेल तर पहिला लाडू करून घेते आणि मग काढते.
ओ डब्यात खिचडी देऊ का तुम्हाला? नको? काय खाणार आता दुपारी? हे बघा मित्रमैत्रिणींनो, अशी माझी खिचडी, अशा प्रकारे खिचडी तयार झाली आहे. या सगळेजण खिचडी खायला. आता ह्यांची आंघोळ झालेली आहे, तर ह्यांना देते नाश्ता आणि मी घेते नाश्ता. आता नाश्ता करते मी आता मी पण. हे बघा गरमागरम खिचडी आणि त्यासोबत दही. दही. या तर खिचडी खायला. चला तर मैत्रिणींनो, <clears throat> हा घेते घेते. आता नाश्ता विष्टा करून खिचडी खाऊन आता मी निघाले माझ्या लेकीकडे. हे पण तयार झालेत, हे पण आता निघतील 5-10 मिनटामध्ये कामावर. चला तर नवीन एका ब्लॉग्समध्ये तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.